आज आपण खव्यापासून फक्त आणि फक्त 10 मिनिटांमध्ये रवाळ दाणेदार अशी बासुंदी तयार केली आहे. काय मस्त रबडीसारखी दिसते, दूध आटवायचं टेन्शन नाही, तरी सुद्धा ही बासुंदी दाटसर लच्छेदार अशी तयार होते. एखादा सण असेल आणि तुम्हाला पटकन झटपट अचानक असा गोड पदार्थ बनवायचा असेल तर फक्त आणि फक्त 10 मिनिटात तयार होणारी ही बासुंदी तुम्ही लगेच बनवू शकता. तुम्ही नवशिके जरी असाल तरी सुद्धा न चुकता तुम्ही ही बासुंदी तयार करू शकता, ते सुद्धा फक्त 10 मिनिटांमध्ये. रेसिपी खूप सोपी आहे, पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe marathi मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण दीक्षाच्या किचनमध्ये बघतोय खव्यापासून अगदी झटपट तयार होणारी दाणेदार, रवाळ आणि लच्छेदार अशी बासुंदी. ही बासुंदी अगदी पटापट, कुठेच पसारा न करता अगदी 10 मिनिटांमध्ये ही बासुंदी तयार होते. बऱ्याचदा बासुंदी बनवायचं म्हटलं की खूप वेळ जातो, कारण दुधाला दाटसरपणा येण्यासाठी दूध खूप आटवावं लागतं आणि मग त्यासाठी खूप वेळ लागतो. सो आज आपण इथे खव्यापासून अगदी 10 मिनिटात पटापट अशी तयार होणारी दाणेदार लच्छेदार अशी बासुंदी आपण तयार करूयात. माझ्या या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या दीक्षा रेसिपी मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण प्रथम बघूयात. चला तर मग काय साहित्य घेतले ते बघतोय आपण. याच्यामध्ये मी इथं घेतलेली आहे साखर. साखर आहे 3 ते 4 चमचे. इथे मी काही ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बदाम आहे 1 चमचा, काजू आहे 1 चमचा आणि पिस्ता आहे 1 चमचा. इथे मी खवा घेतलेला आहे. खवा वजनी प्रमाणात म्हणाल तर 50 ग्रॅम आहे. इथे मी अर्धी वाटी खवा घेतलेला आहे. इथे मी जायफळची पूड घेतलेली आहे, हे बघा अर्धा चमचा आहे, आणि वेलची पूड आहे अर्धा चमचा, आणि केशराचं दूध घेतलेलं आहे थोडंसं, 2 ते 3 चमचे केशरचं दूध आहे. आणि इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध तापायला ठेवलेलं आहे. मी आता गॅस चालू करून घेते. हे बघा, हे दूध आपण छान असं उकळून घेणार आहोत. दूध उकळताना किंवा दूध गरम करताना नेहमी जाड बुडाची अशी कढई वापरा, म्हणजे दूध आपल्या खाली चिकटणार नाही आणि लागणार नाही. हे दूध ढवळत ढवळत असं आपण छान उकळून घेऊयात.
हे बघा, आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. आता ही कडेची साय अशी काढत काढत हे दूध एक 2 ते 3 मिनिटे छान उकळून घेऊयात आपण. कडेची साय काढल्यामुळे काय होतं की ते कडेला तशी चिकटून राहत नाही आणि आपली बासुंदी छान रवाळ होण्यासाठी मदत होते. त्यासाठी कडेची पूर्ण साय अशी काढत काढत 3 ते 4 मिनिटे दूध छान असं उकळवून घ्या. हे दूध मी 3 ते 4 मिनिटे छान उकळवून घेतलंय. आता याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊयात. हे बघा, 3 ते 4 चमचे मी साखर घेतलेली आहे. त्याचबरोबर हे केशराचं दूध हे छान ढवळून घेऊयात. आता इथे आपण जे ड्रायफ्रुट्स घेतलेत ते घालून घेऊयात. हे बघा, त्याचबरोबर इथे मी अर्धी वाटी खवा घेतलाय. हे बघा, वजनी प्रमाणात हा 50 ग्रॅम आहे, तो आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. छान असं ढवळत ढवळत हा खवा याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. कुठेच गाठी होता कामा नये, मस्त असं मिक्स करून घ्या. तर हे बघा, आपलं दूध छान आटलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगते, जेव्हा आपण बासुंदी बनवतो त्यावेळी अशी जाड बुडाची आणि पसरट कढईच वापरा, त्यामुळे दूध खाली लागत नाही, चिकटत नाही आणि करपत सुद्धा नाही. जर दूध खाली करपलं तर त्याचा वास खूप स्ट्रॉंग असतो, मग तुम्ही त्यामध्ये वेलची घाला नाहीतर जायफळ पूड घाला, काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे दूध सतत हलवत राहा. आता हे बघा, याचं टेक्स्चर एकदम दाणेदार दिसतंय. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये घालणार आहोत जायफळ पूड आणि वेलची पूड. अर्धा चमचा जायफळ पूड आणि अर्धा चमचा वेलची पूड आणि हे छान असं मिक्स करून घेऊयात. हे छान मिक्स करून घ्या आणि अजून 2 ते 3 मिनिटे फक्त याला उकळून घेऊयात, मग होईल आपली बासुंदी तयार. हे बघा, झाली आपली बासुंदी तयार. काय मस्त दाटसर दिसते ना, तोंडाला पाणी आलं ना? तर तुम्ही सुद्धा ही बासुंदी लगेच ट्राय करून बघा.
अगदी झटपट आणि 10 मिनिटांमध्ये आपण ही बासुंदी तयार करून घेतली आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. लगेच सबस्क्राईब करून घ्या. आता मी गॅस बंद करते. हे बघा, गॅस बंद करते आणि एका बाउलमध्ये मी हे बासुंदी काढून घेते. एका बाउलमध्ये मी बासुंदी काढून घेते. बघा काय मस्त दिसते ना ही बासुंदी. अगदी बाजारात मिळते ना हलवाई स्टाईल, अशीच झाली ही बासुंदी. खूप सुंदर दिसते, अगदी दाटसर दाणेदार ही बासुंदी आपली तयार आहे. किती छान लच्छेदार दिसते ना. आता याच्यावरती आपण थोडेसे ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत, म्हणजे दिसायला आणखी छान दिसेल. हे बघा या पद्धतीने मस्त अशी आपली ही बासुंदी तयार आहे. तुम्ही बघू शकाल, हे बघा काय दाटसर घट्ट अशी दिसते आपली ही बासुंदी. अगदी रबडीसारखी वाटते ना, जसं की बाजारामध्ये हलवाईवाल्यांकडे मिळते ना, अगदी तशीच झाली ही बासुंदी. याचा कलर सुद्धा किती छान आलाय ना, तुम्ही बघू शकता. हे बघा दाटसर दिसते, रवाळ दाणेदार आपली ही बासुंदी मस्त तयार झाली.
खूप कमी वेळेमध्ये फक्त आणि फक्त 10 मिनिटांमध्ये आपण ही बासुंदी तयार करून घेतली आहे. तर I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.